साल दोन हजार दहा शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी युवा सेनेची घोषणा केली आणि नातू आदित्य ठाकरेंकडे या नव्या सेनेची जबाबदारी सोपवली. यानंतर ठाकरे घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात आली आहे. शिवसेनेचे सोनेरी दिवस ते बंड झाल्यानंतर शिवसेनेचा पडता काळ, या दोन्ही घटनांचा अनुभव आदित्य ठाकरेंनी घेतलाय. मात्र पक्षफुटीनंतर पक्ष बळकटीसाठी उद्धव ठाकरेंप्रमाणे आदित्य ठाकरेंचाही कस लागतोय. अशातच टीम आदित्यमधील खास मेंबर असणाऱ्या सूरज चव्हाण यांना अटक झाली आहे. यामुळे युवासेना विंगमधील एक एक नेते टप्प्यात घेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येते, तर काही पक्ष सोडून शिंदे गटात गेले. याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय मानले जाणारे किंवा टीम आदित्यमध्ये आता कोण कोण उरलंय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. आदित्य ठाकरेंचे अत्याधिक जवळचे म्हणून वरुण सरदेसाई यांचा नंबर लागतो. यासह आदित्य ठाकरेंचे ते मावस भाऊ आहेत. कौटुंबिक संबंधामुळे त्यांचा युवा सेनेत कायम प्रभाव राहिलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या प्रचाराची जबाबदारीही वरुण सरदेसाई यांच्याकडे सोपवण्यात आली होती. महाविकास आघाडी सरकारच्या काळात कोणतंही प्रशासकीय किंवा कॅबिनेट पद नसतानाही अनेकदा वरुण सरदेसाई हे मीटिंगमध्ये हजर असायचे, असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. तसेच राणे पिता पुत्रांविरोधात केलेल्या आंदोलनामुळे वरुण सरदेसाई हे चर्चेत आले होते. साईनाथ दुर्गे. आदित्य ठाकरे ब्रिगेडमधील महत्त्वपूर्ण नाव म्हणजे साईनाथ दुर्गे. शिवसेना ठाकरे गटाच्या सोशल मीडिया सेलवर ते लक्ष ठेवून असतात. यासह युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्यपदीही साईनाथ दुर्गे आहेत. पूर्वी मनसेच्या विद्यार्थी सेनेत असलेले साईनाथ दुर्गे यांनी दोन हजार पंधरा मध्ये आदित्य ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधलं. शीतल म्हात्रे व्हिडिओ मॉर्फ प्रकरणी साईनाथ दुर्गे अडचणीत सापडले होते. या प्रकरणामध्ये त्यांना अटकही झाली होती. युवा सेनेच्या कोर कमिटीमधील पडद्यामागून सूत्र चालवणारे सूरज चव्हाण हे आदित्य ठाकरेंचे राईट हँड मानले जातात. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी सूरज चव्हाण हे ईडीच्या रडारवर आलेत, त्यांना अटक करण्यात आली आहे. आदित्य ठाकरे यांच्या युवासेना टीममध्ये गजानन कीर्तिकर यांचा मुलगा अमोल कीर्तिकर यांचाही नंबर लागतो. ते देखील कोविड घोटाळ्या संदर्भामध्ये अडचणीत आले होते, त्यांचीही चौकशी करण्यात आली आहे. आदित्य ठाकरेंच्या मर्जीतले मानले जाणारे तसेच टीम आदित्यमधले राहुल कनाल, सिद्धेश कदम, अमय घोले यांचाही समावेश होता. मात्र शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत यांनी शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेत प्रवेश केलाय. आता टीम आदित्य ठाकरे मधील असलेल्या युवा सेनेतील मेंबरला प्रतिस्पर्धी पक्षाकडून टार्गेट केलं जाते. यांना वाचवण्यामध्ये किंवा यांना पाठिंबा देण्यामध्ये आदित्य ठाकरे हे कितपत यशस्वी ठरतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.